राज्यातील महानगरपालिकांच्या निवडणुकीची घोषणा आज राज्य निवडणूक आयोगानं केली आहे. निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेत महानगरपालिकेचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. राज्यातील सर्व एकोणतीस महापालिका निवडणुका या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस या तारखेला होणार असून या निवडणुकांचे निकाल हे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी लागणार आहेत. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी ही घोषणा केली आहे. तेवीस डिसेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात होईल. अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत तीस डिसेंबर असणार आहे. अर्जाची छाननी एकतीस डिसेंबरला होईल, तर अर्ज मागे घेण्याची मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस असेल. यासोबतच निवडणूक चिन्ह आणि अंतिम उमेदवार यादी ही तीन जानेवारीला जाहीर होईल. यानुसार पुढे पंधरा जानेवारीला मतदान तर मतमोजणी अर्थात निकाल सोळा जानेवारीला जाहीर होणार आहे. आजपासून निवडणुकांचं बिगुल वाजल्यानं अनेक वर्षांपासून महानगरपालिका निवडणुकीची तयारी करणाऱ्या इच्छुक उमेदवारांचा अखेर जीव भांड्यात पडलाय.